नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुकारामबुवाची मेख वाक्प्रचाराचा अर्थ सुचवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनाकलनीय गोष्ट. वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. दातखिळी बसणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बोलती बंद होणे. सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोमल. उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अद्भुदय. मृत्युंजय म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मृत्यूवर विजय मिळवणारा. निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चतुर. राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्तरी प्रयोग. विडा उचलणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रतिज्ञा करणे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. केर डोळ्यात फुंकर कानात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भलत्याच जागी भलताच उपाय करणे. भारतीय महिला संघाने विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणे. तोंडपाठ या समासाचा योग्य विग्रह ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी तोंडाने पाठ. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गुराख्याने गायीस मारले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भावे प्रयोग. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शंकराची उपासना करणारा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शैव. वाट लावणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नाश करणे. निळ्या रंगाचे एक रत्न या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी इंद्रनीळ. संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संतोष. डोक्यावरून पाणी जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी परिस्थिती हाताबाहेर जाणे. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चार नगरात नगरातले माझे विश्व. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाटक. शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक कर्मणी. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष.
कारगिलच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही डॅश रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अंगावर काटा उभा राहतो. पुढीलपैकी कवी सुरेश भट यांच्या गझल संग्रहाची जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, रूपगंधा एल्गार. खालील नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यातील योग्य रूपांतर दर्शवणारे विधान ओळखा. ही काही वाईट कल्पना नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ही कल्पना चांगली आहे. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रणजित देसाई. पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, गाय सुमनकडून बांधली जाते. अचूक गुणकारी ठरणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रामबाण. किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय या वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उदाहरणार्थी. पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पालवी. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तीन महिन्याने प्रसिद्ध होणारे.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी त्रैमासिक. नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अविनाशी. शंकर पाटील यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वळीव. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वातंत्र्यवीर विदा सावरकर. खालीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नावे ठेवणे, स्तुती करणे. नाकी नऊ येणे वाक्यात उपयोग करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकी नऊ आले. जिवंत असेपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी आजन्म. नावडती व्यक्तीसमोर पाहताच अक्षयचे पित्त खवळले या वाक्यातील वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी रागावणे. प्रभा शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अग्नी. दात विचकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेडावून दाखवणे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक व्हिडिओला एक लाईक करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता. वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी प्रयोग.